नमस्कार मित्रांनो, गणपती गेलेत, श्रावण संपला आहे आणि आज आपण चिकन आणि रस्सा बनवलेला आहे. तर बायको गेल्या माहेरी आणि सकाळ सकाळी उठून मी जाऊन चिकन आणले. तर आता वाजल्यात फक्त आणि फक्त साडेनऊ. तर म्हणजे मी कितीला उठून चिक आंघोळ करून वगैरे चिकन आण आणून बनवलं पण याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर आता कसं झालं ते जरा टेस्ट करूया. कोल्हापुरी स्टाईलमध्ये केले. तर हा पीस आहे, तुम्ही बघू शकता. तर आ हा हा झणझणीत खोबऱ्यागत. आपण जास्त शिजवत नाही, जास्त शिजवलं की नाही तो चोथा होतो या, झणझणीत झालेला आहे. इकडं तुम्ही बघू शकता रस्सा उकळा लागलाय बघा, अजून वाफ यायला लागल्या. तर हा रस्सा आहे, तेवढाच केला आहे, जास्त केला नाही. उद्या सोमवार आहे त्यामुळे आपण खाईत नाही रस्सा. तर इथं वाटीत जरा काढून घेऊया रस्सा प्याला. तर वाटीमध्ये रस्सा काढून घेतला आहे, तो आता टेस्ट करून बघूया कसा झाला आहे. इथं चिकन तुम्ही बघू शकता एकदम झणझणीत झाले. रस्सा पण बघू शकता एकदम कट वगैरे आलेला आहे. जरा पिऊन बघतो. गरम आहे भरपूर, थांबा. आ झणझणीत. हे दीड महिन्याचं पूर्ण वजावटा निघलेला आहे. आता हे तुमचा भाऊ हे सगळं संपवणार आहे आजच्या दिवसात, कारण उद्या आपला सोमवार आहे. तर मी आता निवांतपणे बसून हा कार्यक्रम आवरतो. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.